हे जर बोटा बोटा जर काही फायदा नाही नाही हो काही पाणी रोड बंद उकळून काढू शकतो मी आधी सर काय डांबरच शर्ट टाकेल काढील तरी बरोबर आहे ना तुझे या मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचा रस्ता आमच्या रुईखेड पासून पर वरवण पर्यंत जो डांबरीकरणचा रस्ता चालू आहे त्या रस्त्याचं पाणी केले असता आम्ही सर्व गावकरी इथं बाहेर गावी जात असताना आमच्या लक्षात आलं की उत्कृष्ट दर्जाचं काम आम्हाला दिसून आलं हा पायझोगा विषय असा आहे कि इथे सध्या हाताने सुद्धा रोडू करतो याची संबंधित अधिकाऱ्याने व काय जे या रोडचा ठेकेदार असेल यांनी त्याची काळजी घ्यावी अन्यथा हा रोड बंद करण्यात येईल न केलेलं पुरलं असं आविष्य दिसून होतं की हे सगळं जे हातानं जर निघत असेल तर हे रोड करून फायदा काय एवढा जर इथं निधी जर इथं मुख्यमंत्री योजनेतून जर बाहेर येत नसेल तर याचा काही फायदा नाही न केलेला पुरला अशी आमच्या या गावकऱ्याच्या वतीनं या अधिकाऱ्याला संबंधित अधिकाऱ्याला मागणी आहे